नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
2 महिन्यांपासून बेपत्ता मुलाचा शोध लागेना. दीपक काना वाघे असे युवकाचे नाव. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बल्याणी येथील कातकरीवाडी कान्हा चालमध्ये राहणारे कान्हा जैतू वाघे यांचा 22 वर्षीय मुलगा दीपक कान्हा वाघे हा एका पल्या राहत्या घरातून 10 नोव्हेंबर 2024 रोजी निघून गेला आहे. सदर मुलगा हा मतिमंद आहे. त्याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यात हरवल्याबाबतची तक्रार दाखल केलेली आहे. तसेच त्याच्या परिवाराने गेल्या 2 महिन्यांपासून त्याचा विविध ठिकाणी शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्याप काही केला शोध लागलेला नाही. तसेच त्याचे हरवल्याबाबतचे भित्तिपत्रक छापून माहिती देणाऱ्याला योग्य ते बक्षीस ही जाहीर करीत त्यांनी अनेक ठिकाणी प्रसारित करूनही त्याबाबत काही एक प्रतिसाद मिळालेला नाही. तरी सदरील मुलाबाबत कोणाला काही एक माहिती मिळाल्यास वरील नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन कान्हा जैतू वाघे यांनी केलेले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.